नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र श्रीशास्त्र या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज दिनांक 24 जानेवारी 2026. आज चंद्र सकाळी उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात असून दुपारी 2:16 नंतर चंद्र जातो आहे रेवती नक्षत्रामध्ये. आणि आज एक अजून विशेष बदल आहे. आज रवीचे सकाळी 10:14 भ्रमण होते आहे श्रवण नक्षत्रामध्ये. तर रवीचे श्रवण नक्षत्रातील भ्रमण आणि चंद्राचे उत्तरा भाद्रपदा आणि रेवती नक्षत्रामधील भ्रमण आपल्या 27 नक्षत्रांना काय फलादेश घेऊन आले. परंतु तत्पूर्वी आपल्या श्रीशास्त्र चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमची साथ आम्हाला खूप जास्त गरजेची आहे. चला आपण मूळ मुद्द्यावरती वळूया आणि चालू करूया आपले आजचे दैनिक नक्षत्र भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आज सकाळी मित्रांकडून मदत मिळेल. सामाजिक कार्यामध्ये दुपार नंतर मान सन्मान मिळणार आहे. संध्याकाळी आपल्या जोडीदाराबरोबर आज आपला डिनरसाठी विशेष प्लॅन सुद्धा होऊ शकतो. आज आपले आरोग्य उत्तम आहे. म्हणजे एकंदर म्हटले तर आजचा दिवस आपल्यासाठी अतिउत्तम असा आहे. आजसाठी आपला उपाय गणपतीला 21 दुर्वा व्हाव्या आणि एक दुर्वा सकाळी खिशामध्ये ठेवून मग घराच्या बाहेर पडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी 85%. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. दुपारी 2:16 पर्यंत कोणत्याही वाहनापासून थोडे दूर राहा. म्हणजे वाहनांपासून भय आहे, ऍक्सिडेंट वगैरे सारख्या गोष्टी घडू शकतात. कोणत्याही तांत्रिक कामातील मशिनरी पासून सुद्धा थोडेसे दूर राहणे आपल्यासाठी उत्तम आहे. दुपारी 2 नंतरचा कालावधी मात्र आपल्यासाठी चांगला आहे. आपले मित्र आपल्याला आर्थिक मदत करण्यासाठी आज तत्पर आहेत. सायंकाळी घरामध्ये शांतता राहील. सकाळी झालेला प्रेमातला वाद सायंकाळी मिटू शकतो, पण तरीही थोडे आपल्या जोडीदाराला समजून घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे कुत्र्याला दूध प्यायला द्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 35%. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. सकाळी वसुलीची कामे आपण केलेली आपल्यासाठी उत्तम राहतील. दुपार नंतर मात्र डोकेदुखी वाढेल. आपली वसुली थोडी थांबू शकते, त्यामुळे सकाळी महत्वाची कामे आटपून घेतलेली आपल्यासाठी उत्तम राहील. दुपारी आपल्याला डोकेदुखी आणि उष्णतेचा त्रास देखील जाणवू शकतो. सामाजिक क्षेत्रामध्ये कदाचित अपमान होऊ शकतो, त्यामुळे थोडी काळजी घ्या. आपल्या जोडीदारावर आज चिडू नका, नाही तर आपला जोडीदार नाराज होऊ शकतो. त्यामुळे प्रेमामध्ये पडणाऱ्या लोकांनी किंवा प्रेमात असणाऱ्या लोकांनी आज आपल्या जोडीदाराचे मन ठेवणे खूप जास्त गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे वाहत्या पाण्यामध्ये एक गुळाचा खडा सोडावा आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 45%.
चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. सकाळी आपली कामामध्ये फसवणूक होऊ शकते, त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या कायदेशीर गोष्टींवरती किंवा कोणत्याही करारावरती सकाळी स्वाक्षऱ्या करू नका. मोठे व्यवहार सकाळी टाळणे थोडे उत्तम राहतील. दुपारनंतर व्यापारामध्ये चांगली तेजी येणार आहे, आपल्याला नक्कीच धनलाभ होईल. कौटुंबिक कार्यामध्ये आपल्या आई आणि वडिलांकडून आपल्याला चांगली साथ मिळेल. घरातले वातावरण उत्तम राहील. संध्याकाळी आपला शारीरिक उत्साह टिकून राहणार आहे. आजसाठी आपणास उपाय, लक्ष्मी देवीला एक गुलाबाचे फूल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 65%. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. सकाळी ऊर्जा चांगली असेल, मात्र दुपार नंतर आपल्यावरती थोडा खर्चाचा डोंगर येऊ शकतो, त्यामुळे अचानक खर्च असल्यामुळे थोडे आपण नाराज होऊ शकतात. लोक तुमच्या ऐकणे दुपारनंतर ऐकणार नाही, त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये थोडा त्रास जाणवू शकतो. आज आपल्या नात्यामध्ये देखील दुरावा येऊ शकतो, त्यामुळे थोडी काळजी घ्या, गैरसमज होऊ देऊ नका. आजसाठी आपला उपाय आहे, एक लाल दोरा आपल्या उजव्या हाताच्या मनगटाला बांधावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 55%. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आपण सकाळच्या वेळेस मोठी गुंतवणूक टाळलेली उत्तम राहील. सकाळचा वेळ आपल्यासाठी उत्तम नाही. दुपारनंतर शारीरिक प्रकृती स्थिर राहील. सामाजिक बाबतीत बोलायला गेलं तर बुद्धीच्या जोरावरती आपण समाजामध्ये आपले स्थान व्यवस्थितरित्या टिकून ठेवाल. कौटुंबिक वातावरण दुपारनंतर घरातले आनंदी राहील. आजसाठी आपला उपाय, पक्ष्यांना ज्वारी खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 52%. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. सकाळी जॅकपॉट लागण्याचे योग आहेत, त्यामुळे आर्थिक धनलाभ अनपेक्षितरित्या नक्कीच होऊ शकतो. दुपारनंतर थोडी शारीरिक तक्रार जाणवू शकते, आळस येऊ शकतो, आपल्याला थकवा देखील जाणवू शकतो, थोडी काळजी घ्या. कौटुंबिक बाबतीत बोलायला गेलं तर मुलांच्या शिक्षणाची चिंता आपल्याला थोडीशी ग्रासू शकते. प्रेमामध्ये आज थोडे गैरसमज होऊ शकतात, आज थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय, विष्णू सहस्रनामचे पठण करावे किंवा श्रवण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 35%. आज थोडी काळजी गरजेची आहे. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. शारीरिक कामाचा आज सकाळच्या वेळेस ताण जाणवू शकतो, मात्र आपण आपल्या बुद्धीच्या जोरावरती त्याच्यातून योग्य तो मार्ग नक्कीच काढाल. व्यापारामध्ये थोडं लोखंड आणि मशिनरीच्या संबंधित व्यापार आपण करत असाल तर आज आपल्याला चांगला धनलाभ, चांगला प्रॉफिट व्यापारातून होऊ शकतो. सामाजिक बाबतीत बोलायला गेलं तर आपली प्रतिष्ठा टिकून राहणार आहे, त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी व्यवस्थित आहे. आजसाठी आपला उपाय, शनिदेवाच्या मूर्तीसमोर काळे तीळ ठेवावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 80%.
नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र. सकाळी नशिबाची पूर्ण साथ आपल्याला लाभणार आहे. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम राहील. अभ्यासामध्ये मन रमेल. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा आणि परीक्षांमध्ये यश मिळू शकते. दुपारी 2 नंतर आपण आर्थिक बाबतीत कोणताही व्यवहार करण्यासाठी उत्तम असाल. मात्र प्रेमामध्ये थोडे सांभाळून राहा. आपला जोडीदार आज जास्तच आपल्यावरती प्रेमळ राहील, त्यामुळे आपला थोडा खर्च होऊ शकतो. आजसाठी आपला उपाय आहे, लहान मुलांना हिरव्या रंगाचे फळ द्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 80%. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र. सकाळी जुने मित्र आपल्याला भेटण्यासाठी येऊ शकतात. दुपारनंतर आपल्याला बक्षीस किंवा लॉटरी लागण्याचा योग आहे. कौटुंबिक बाबतीत बोलायला गेलं तर आपल्या आई वडिलांचा आपल्याला चांगल्या प्रकारे आज आशीर्वाद लाभेल, त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा आहे. शारीरिक बाबतीत बोलायला गेलं तर जुन्या आजारातून बरे होण्याची आज शक्यता खूप जास्त आहे. घरातले वातावरण आज अति उत्तम असेल. आजसाठी आपण उपाय पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा सांगून त्याला नमस्कार करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी 94%. आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. 11वे नक्षत्र पूर्वा फाल्गुनी नक्षत्र. सकाळी आपल्यासाठी कालावधी उत्तम नाही, त्यामुळे थोडीशी तब्येतीची काळजी घेणे गरजेचे आहे. दुपारनंतर आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे संकेत आहे, परंतु थोडी काळजी घ्या. संध्याकाळी आपल्या जोडीदारासोबत फिरायला जाण्याचे योग आहे. सामाजिक बाबतीमध्ये सकाळी बदनामी होण्याची जी शक्यता होती दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत टळू शकते, परंतु तरी आज थोडं काळजीपूर्वक राहणे गरजेचे राहील. आजसाठी आपला सोपा आहे, तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा आणि आपल्या झालेल्या चुकांची माफी मागावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आपल्यासाठी 25%. 12वे नक्षत्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र. सकाळी नोकरीच्या ठिकाणी कामामध्ये आपले कौतुक होऊ शकते. दुपारनंतर थोडं शारीरिक बाबतीत तक्रारी जाणवू शकते. आपल्याला डोळ्यांचे विकार किंवा मायग्रेन संबंधित त्रास जाणवू शकतो, म्हणजे डोकेदुखी जाणवू शकते. आर्थिक बाबतीत सायंकाळी कोणत्याही प्रकारचे व्यवहार न करणे आपल्यासाठी उत्तम राहील. कौटुंबिक बाबतीत बोलायला तर घरामध्ये थोडासा आज ताणतणावाचे वातावरण राहील, कदाचित कलह होऊ शकतो. आजसाठी आपला उपाय आहे, तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यांनी सूर्याला अर्घ्य द्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी 55%. थोडी काळजी घ्यावी लागेल. 13वे नक्षत्र हस्त नक्षत्र. सकाळी मानसिक भीती वाटू शकते. आर्थिक बाबतीत बोलायला गेलं तर गल्ला दुपारनंतर चांगला भरेल, कारण दुपारनंतरचा कालावधी आपल्यासाठी उत्तम आहे. व्यापाराच्या बाबतीत बोलायला गेलं तर संध्याकाळी आपल्याला व्यापारासाठी अत्यंत उत्तम कालावधी आहे. नवीन क्लायंट आपल्याला जोडले जाऊ शकतात किंवा भागीदाराकडनं चांगली मदत होऊ शकते. प्रेमामध्ये बोलायला गेलं तर जोडीदाराचे आपल्याला कामाच्या ठिकाणी चांगले सहकार्य मिळू शकते किंवा कौटुंबिक अडचणीमध्ये आपल्या जोडीदाराकडून चांगली मदत होऊ शकते. आजसाठी आपला सोपा आहे, घराच्या बाहेर जाताना एक सफेद रंगाचा रुमाल सोबत घेऊन जावा किंवा सफेद कपडे घालून घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 55%.
14वे नक्षत्र चित्रा नक्षत्र. सकाळी गुंतवणूक करण्यासाठी उत्तम कालावधी आहे. दुपारनंतर विरोधक आपल्याला त्रास देऊ शकतात, त्यामुळे दुपारनंतर कोणतेही महत्वाचे काम नको. सामाजिक कोणत्याही कामामध्ये दुपारनंतर सहभाग करणे आपल्यासाठी थोडे त्रासदायक होऊ शकते. आपल्या घरामध्ये आज भावंडांशी वाद होत असेल तर तो टाळण्याचा प्रयत्न करावा. आजचा दिवस एवढा खास नाहीये. आजसाठी आपला उपाय आहे मारुतीचे दर्शन घेऊन मारुतीला शेंदूर लावावा व तो शेंदूर आपल्या कपाळाला लावावा आणि मग घराच्या बाहेर पडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 45%. 15वे नक्षत्र स्वाती नक्षत्र. सकाळी कामामध्ये नुकसान होऊ शकते. कोणत्याही प्रकारची उधारी आज सकाळी देऊ नका, त्रास होऊ शकतो. दुपारनंतर प्रसिद्धी मिळण्याचे योग आहे. सामाजिक क्षेत्रातील लोकांना आज दुपारनंतर प्रसिद्धी मिळू शकते. प्रेमामध्ये आज नवीन नाते जोडल्या जाऊ शकते, त्यामुळे नवीन स्थळ किंवा आयुष्यामध्ये एखादा जोडीदार आपल्याला येऊ शकतो. शारीरिक बाबतीत बोलायला गेलं तर आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम आहे. आजसाठी आपला उपाय ओम वायू पुत्राय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 65%. 16वे नक्षत्र विशाखा नक्षत्र. सकाळी घरामध्ये काहीतरी धार्मिक कार्य घडू शकते, त्यामुळे घरामध्ये काहीतरी पूजा वगैरे असू शकते. दुपारनंतर आपल्याला धनलाभ होण्याची शक्यता खूप कमी आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक दुपारनंतर करू नका. सकाळचा वेळ त्यासाठी उत्तम आहे. शारीरिक बाबतीत बोलायला गेलं तर आपल्याला पोटाच्या तक्रारी दुपारनंतर जाणू शकतात. विशेषतः स्त्रियांनी जास्त काळजी घ्यावी, दुपारी पोटाच्या तक्रारी जास्त जाणू शकतात. प्रेमाच्या बाबतीत बोलायला गेलं तर कृपया करून आपल्या जोडीदारावरती कोणत्याही प्रकारचा संशय घेऊ नका, नाहीतर नाते विकोपास जाऊ शकते. आजसाठी आपला उपाय आहे पिवळ्या रंगाची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ गायला खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 45%. 17वे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. सकाळी आपल्यामध्ये आळस दिसू शकतो, मनामध्ये थोडी चिंता असू शकते, मात्र दुपारनंतरचा कालावधी आपल्यासाठी उत्तम आहे. आपण सोने किंवा चांदीच्या गोष्टींमध्ये आज इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक करू शकतात. सामाजिक बाबतीत बोलायला गेलं तर आपले गुप्त शत्रू आज नक्की पराभूत होऊ शकतात. कौटुंबिक बाबतीत आजचा दिवस आपणासाठी आनंद आहे. आजसाठी आपणास उपाय अंध किंवा अपंग व्यक्तींना हवी त्या पद्धतीने मदत केल्यास आपणास उत्तम राहील आणि आजसाठी दिवसाची शुभता आपणासाठी 70%. 18वे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. सकाळी आपल्याला बढतीची बातमी येऊ शकते, त्यामुळे नोकरीसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. नवीन नोकरीचे देखील आपल्याला आज प्रस्ताव येऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी आज परीक्षेमध्ये चांगले यश संपादन करण्याची सुवर्ण संधी आहे. दुपारी 2 नंतर आपण स्वतःवरती चांगला खर्च कराल. आज आपला दिवससाठी आनंदी दिवस आहे. बौद्धिक बाबतीत आपल्या चर्चा आज घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे रंगू शकतात. आजसाठी आपणास उपाय आहे सरस्वतीची देवता म्हणजे सरस्वती देवीचे स्मरण करावे व शक्ती झालं सरस्वती देवीला एक गुलाबाचे फुल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 82%.
19वे नक्षत्र मूळ नक्षत्र. सकाळी लोकांचे सहकार्य आपल्याला चांगले लाभू शकते. आर्थिक लाभ दुपारनंतर आपल्याला चांगला मिळू शकतो. परदेशातील गोष्टीतून काहीतरी फायदा मिळू शकतो, म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट संबंधित व्यवसायासाठी आजचा दिवस उत्तम आहे. कौटुंबिक बाबतीत घरामध्ये शुभ कार्य घडू शकते. शारीरिक बाबतीत बोलायला गेलं तर आपले जे पाय दुखत होते किंवा आपल्या पायासंबंधित तक्रारी असतील त्याच्यामध्ये आज आपल्याला चांगला फरक जाणवू शकतो. आजसाठी आपला उपाय आहे काळ्या कुत्र्याला बिस्किट खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 92%. 20वे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. सकाळी आपण थोडे पाण्यापासून लांब राहा, पाण्यामुळे आपल्याला काहीतरी त्रास होऊ शकतो. दुपारनंतर आर्थिक मदत आपल्याला जी हवी आहे ती मित्रांकडनं नक्की मिळू शकते. संध्याकाळी आपल्या जोडीदाराचा राग आपल्यावरचा शांत होईल. आजचा दिवस आपल्यासाठी सर्वसाधारण आहे. आजसाठी आपला उपाय आहे केव्हाही घराच्या बाहेर जाताना एक पाण्याची बाटली सोबत घेऊन जावी व शक्य झाल्यास बांबूच्या झाडाचे दर्शन घ्यावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 35%. आज थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. 21वे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. सकाळी आपला सामाजिक बाबतीमध्ये मान सन्मान वाढू शकतो, मात्र दुपारनंतर आपल्याला वेळ उत्तम नाही. आपल्याला शारीरिक बाबतीत हाडांचे किंवा कमरेचे दुखणे वाढू शकते. आर्थिक बाबतीत बोलायला गेलं तर संध्याकाळी कोणत्या प्रकारची रिस्क नको. आजचा दिवस आपणासाठी सर्वसाधारण आहे. आजसाठी आपणास उपाय गरजू व्यक्तीला गव्हाचे पीठ दान करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 35%. थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. 22वे नक्षत्र श्रवण नक्षत्र. सकाळी चेक बाउन्स होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बँके संबंधित किंवा कोणतेही कायदेशीर कार्य आज सकाळी करणे आपल्यासाठी घातक असू शकते. दुपारनंतर व्यवसायामध्ये चांगली तेजी येऊ शकते. कौटुंबिक बाबतीत बोलायला गेलं तर आपल्या आई वडिलांकडून आपल्याला आज चांगली साथ मिळेल आणि प्रेमाच्या बाबतीत बोललो तर आज आपल्या जोडीदारासोबत आपला सुवर्ण संवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आजचा दिवस आपल्याला प्रेमासाठी उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय भगवान महादेवाच्या पिंडीवरती गाईचे कच्चे दूध व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आपल्यासाठी 55%. 23वे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. सकाळी ऊर्जा चांगली असेल, मात्र दुपारनंतर आर्थिक व्यवहार करण्यासाठी आपल्याला योग्य वेळ नाही. समाजामध्ये खोट्या आरोपांपासून थोडे सावध राहणे आज गरजेचे आहे आणि प्रेमामध्ये आपण रागावू नका, नाही तर कदाचित ब्रेकअप होऊ शकते, त्यामुळे आज थोडी काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय हनुमानाला 5 लवंगा व्हाव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आपणासाठी 40%. 24वे नक्षत्र शततारका नक्षत्र. आज सकाळी सट्टा किंवा शेअर मार्केट संबंधामध्ये आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते, त्यामुळे थोडे सांभाळून राहा. दुपारनंतर सायन्स फील्ड मधल्या म्हणजे तांत्रिक क्षेत्रातील लोकांसाठी चांगले यश मिळू शकते. शारीरिक आरोग्य आज दुपारनंतर स्थिर राहील आणि संध्याकाळी नवीन मैत्री किंवा नवीन जोडीदार आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. आजसाठी आपणास उपाय भैरवनाथाचे दर्शन घ्यावे व आपल्याकडनं झालेल्या चुकांची माफी मागावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 55%.
25वे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज सकाळी अनपेक्षित धनलाभ आपला जाणवू शकतो. दुपारनंतर मात्र मुलांच्या तब्येतीची काळजी आपल्याला जाणवू शकते. शिवाय मुलं थोडा हट्टही धरू शकतात, त्यामुळे कौटुंबिक वातावरण थोडेसे गंभीर असू शकते. शारीरिक बाबतीत बोलायला गेलं तर सांधेदुखीची तकलीफ किंवा गुडघेदुखीचा त्रास आपल्याला होऊ शकतो. सामाजिक क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद आपण टाळलेले आज उत्तम राहील. आजचा दिवस आपल्यासाठी एवढा चांगला नाही. आजसाठी आपला उपाय, केळीच्या झाडाला पाणी घालावे व एक जास्वंदीचे फूल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी 45%. 26वे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. सकाळी नोकरीमध्ये कामाचा ताण तसाच टिकून राहणार आहे. आर्थिक बाबतीत बोलायला गेलं तर दुपार नंतरची परिस्थिती उत्तम राहील. संध्याकाळी आपल्याला अनपेक्षित पैसे मिळू शकतात किंवा आपल्या नोकरीमध्ये प्रमोशन झाल्याबद्दलची बातमी आपल्याला मिळू शकते. व्यापारामध्ये भागीदाराकडून चांगला फायदा मिळू शकतो आणि शारीरिक बाबतीत आज आपला दिवस उत्तम आहे. आजसाठी आपला उपाय, पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी 80%. 27वे नक्षत्र रेवती नक्षत्र. सकाळी आपल्याला अभ्यासामध्ये चांगले यश लाभणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. व्यापारामध्ये दुपारनंतर आपल्या नशिबाची साथ आपल्याला चांगली राहील. आर्थिक बाबतीत बोलायला गेलं तर आपण आपल्या बुद्धीने नफा कमवाल, म्हणजे शेअर मार्केटमध्ये आज आपण चांगला नफा कमवू शकतो. प्रेमामध्ये आज आपला गोडवा टिकून राहणार आहे. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. आजसाठी आपला उपाय, किन्नरांना आवश्यक असलेल्या गोष्टींसाठी मदत करावी किंवा लहान मुलींना आपण बांगड्या द्याव्यात आणि आजसाठी दिवसाची शुभता आपल्यासाठी आहे 85%. तर हे होते 24 जानेवारी 2026 चे दैनिक नक्षत्र भविष्य. आज सकाळी उत्तरा भाद्रपदा नक्षत्रातील चंद्र व दुपारी रेवती नक्षत्रात प्रवेश करणारा चंद्र आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी घेऊन येवो ही ईश्वर चरणी प्रार्थना. आणि आपण आपल्या श्री शास्त्र या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपली साथ आम्हाला खरंच अनमोल आहे. आणि आपण उद्या पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र भविष्यामध्ये. उद्यापासून कदाचित आपल्या व्हिडिओजमध्ये थोडासा बदल होत आहे. आपण व्हिडिओ थोडा छोटा करू आणि लवकरात लवकर आपण मासिक नक्षत्र भविष्य देखील चालू करतो आहे. तर भेटूया उद्या पुन्हा उद्याच्या दैनिक नक्षत्र भविष्यामध्ये. शुभम भवतु.